8 सप्टेंबर 2025 रोजी मालेगाव तालुका पोलीस ठाणे यांना अवैध जनावरांची वाहतुकीबाबत मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आग्रा मुंबई रोडवर चिखलहोळ बंगलाजवळ पोलीस पथक उभे असताना त्यांना टाटा कंपनीचे कंटेनर वाहन क्रमांक HR 67 B 3613 ही धुळे बाजूकडून मालेगावकडे येताना दिसली असता तेव्हा सदर वाहनास हात देऊन थांबविण्याचा इशारा केला असता सदर वाहन हे तेथून पुढे पळून गेले. तेव्हा सदर वाहनाचा पाठलाग केला असता वाहन चालक व त्याचे बाजूस असलेला इसम यांनी सदरचे कंटेनर हे मुंबई आग्रा महामार्ग क्र. 03 वरील हॉटेल ग्रीन प्लाझा समोर, चिखल ओहोळ शिवार, मालेगाव जी. नाशिक येथील मोकळ्या मैदानात सदरचे वाहन लावून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. त्यानंतर कंटेनरमध्ये खात्री केली असता सदर कंटेनरमध्ये गोवंश जातीचे जनावरे निदर्यतेने दोरखंडाने जखडून बांधून कोंबलेले दिसल्याने यातील आरोपित मजकूर यांनी त्याचे ताब्यातील टाटा कंपनीचे कंटेनर वाहन क्रमांक HR 67 B 3613 हिचे किंमतीची एकूण 53 गोवंश जनावरे असे घट्ट दोरखंडाने बांधून निर्दयतेने कत्तल करण्याचे उद्देशाने विनापरवाना बेकायदा असे वाहतूक करताना मिळून आले व त्यातील 08 जनावरांचे मरणास कारणीभूत झाले म्हणून मालेगाव तालुका पोलीस ठाणे येथे CCTNS 669/2025, भारतीय न्याय संहिता कलम 325 सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 5, 5 अ, 5 ब चे उल्लंघन 9 तसेच प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 1976 चे कलम 11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. छापा कारवाई पथक. माननीय श्री बाळासाहेब पाटील, माननीय पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण. माननीय श्री तेगबीर सिंह संधू, माननीय अपर पोलीस अधीक्षक, मालेगाव. माननीय श्री यशवंत बाविस्कर, उपविभागीय पोलीस अधिकारी, मालेगाव ग्रामीण यांचे मार्गदर्शनात प्रीतम चौधरी पोलीस निरीक्षक, तुषार भदाणे पोलीस उपनिरीक्षक, किरण राऊत.